प्रवास वर्णन राजगड ते रायगड मोहिमेचा भाग दुसरा. सकाळी सहा वाजता निघायचं नियोजन असताना थंडीच्या कडाक्याने वेळेवर जाग आली नाही. ह्या पोरांची झोप सकाळी आठ वाजता पूर्ण झाली. त्यानंतर सगळे फ्रेश झाले, आई पद्मावतीचं दर्शन घेतलं आणि संजीवनी माचीकडे निघालो. पद्मावती तलावाच्या पाठीमागे पडलेली धुक्याची चादर आणि सह्याद्रीचं ते विलोभनीय दृश्य, हे दृश्य पाहून आजचा दिवस खास जाणार यात शंकाच नव्हती. हा प्रवास सुखरूप आणि यशस्वीपणे पूर्ण होण्यासाठी आशीर्वाद द्या. ना जात ना धर्म ना पात ह्या पलीकडे जाऊन भेटलेली जीवाभावाची आणि रक्ताने नसली तरी मायेने कमावलेली मैत्री, नाती म्हणजे आपलीच माणसं. आणि हीच त्या सह्याद्रीची संपत्ती आणि हेच त्या सह्याद्रीचं स्वप्न. हे शिवसुंदर मंदिर बघता क्षणभर थांबे रवी मावळता, दिग्गजांती अभिषेकाला स्वर्गकेच गडे उभे हे राजगडाचे कडे. खरंच राजगड कधी नाराज करत नाही. आणि असं बोलतात ना, राजगडाखेरीज जगी भूमी नसावी. पंधरा मिनिटाच्या पायपीटनंतर संजीवनी माचीवर येऊन पोहोचलो. समोर दिसणाऱ्या दृश्यांची मनात कल्पनाच केली नव्हती. असं दृश्य समोर दिसल्यावर शब्दांचे बोल अपुरे पडतात. सोबतीला असे मित्र असले की सह्याद्रीची सैर अजून छान करता येते. राजगड ते रायगड प्रवासातील सर्वात खूप आणि सर्वात चांगला हा प्रसंग मला अजूनही आठवतो. आज बालवड गावापर्यंत अंतर कापायचे ह्या हेतूने माचीवर जास्त वेळ न घालवता संजीवनी माचीच्या आळदरवाजाने उतरायला सुरुवात केली. संजीवनी माचीला वळसा घातल्यावर थोडी खडतर उतराई बाकी होती. इथे पाय घसरला की नारळ फुटलाच म्हणून समजा. राजगड तोरणा प्रवासादरम्यान वाट छान मळलेली आहे. जागोजागी ट्रेकर्स लोकांनी रिबीन बांधलेत, त्यामुळे वाट चुकण्याची शक्यता खूप कमी जाणवते. आणि शेवटी जे व्हायला नको होतं तेच झालं. उतराई करत असताना शूज स्लिप झाला आणि हात एका अर्धवट तुटलेल्या वाळलेल्या कारवीच्या झाडावर पडला. त्यातली एक टोकदार काडी हातात आरपार शिरली. मोठा रक्तस्राव झाला. मोठा भाग आम्ही हाताने ओढून काढला, पण आत थोडीशी काडी अडकून राहिली. हातात रक्तस्राव सुरू होता आणि प्रचंड प्रमाणात पेन होत होता. हाताला सूज येत चालली होती. कसंबसं भुतोंडे खिंडीपर्यंत पोचलो आणि डॉक्टरकडे जाण्यासाठी गाडीची वाट पाहू लागलो. थोड्या वेळानंतर एक गाडी आली. गाडीमध्ये सगळे वयस्कर व्यक्ती होते. आमचा मित्र त्यांच्याशी गप्पा मारण्यात रंगून गेला.
रायगडावर चाललोय. करायचं त्याला काय असतं?
साखर गावात पोचल्यावर डॉक्टरांनी दोन भुलीचे इंजेक्शन दिले आणि उपचार करायला सुरुवात केली. फोटोमध्ये दिसतोय तेवढा तो काडीचा भाग हातात अडकून राहिला होता आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणात पेन होत होता. नियोजनामध्ये कुठेही बदल करायचा नव्हता. डॉक्टरांनी बँडेज करून आम्ही आहे त्या मार्गाने परत निघालो. योगायोगाने भुतोंडे खिंडीत संजय काका भेटले. संजय काकांची ओळख म्हणजे छत्रपती शिवरायांचे अत्यंत जवळचे मित्र आणि उजवा हात म्हणून इतिहासामध्ये नाव कोरले गेलेले सरसेनापती येसाजी कंक यांचे थेट ते तेरावे वंशज. आपली माणसे आपल्याच माणसांच्या कामी येतात. पूर्ण उपचार होईपर्यंत एक तास ते माझ्यासाठी थांबले. आज रात्री भुतोंडे गावात आपल्या वाड्यावर मुक्काम करा आणि उद्या सकाळी निघा असा सल्ला त्यांनी दिला. नियोजनामध्ये कुठेही बदल करायचा नव्हता. उपचार घेतल्यानंतर थोडा वेळ आराम केला. आता बरं वाटत होतं, पण येथून भुतोंडे खिंड साधारण पंधरा किलोमीटर बाकी होती. थोडंसं चालल्यावर एक रिक्षा भेटली आणि त्यानंतर आमचे हावभाव तुम्ही पहा. रिक्षाच्या अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर पुन्हा भुतोंडे खिंडीत परतलो, कारण जिथून ट्रेक स्टॉप झाला होता तिथून पुन्हा स्टार्ट करायचं होतं. पाच ते दहा मिनिटाचा आराम करून गोळ्या औषधं घेतली आणि भुतोंडे खिंडीतून पुन्हा चढाई सुरू केली. एकदा मागे वळून पाहिल्यानंतर आपण राजगडापासून किती अंतर कापले याचा प्रत्यय येतो. राजगड त्याच्या उंचीची साक्ष देत दिमाखात उभा राहिलाय. खरंच राजगडाखेरीज जगी भूमी नसावी. प्रवासादरम्यान राजगड जितका मागे टाकू तोरणा तितकाच जवळ येत होता. वाटेत छानशी तोरण्याची ही फ्रेम मिळाली. मग काय तर फोटो काढल्याचा मोह कुणाला नाही आवरणार. तासाभराच्या पायपीटनंतर धारदेव वस्तीवर राहणारे कचरे मामांच्या घरी पोचलो. आज इथेच वस्ती करायची आणि हाताला आराम द्यायचा. जवळपास सायंकाळ होत आली होती आणि बघता बघता पोटात कावळे ओरडायला लागले होते. मग काय, दिवाळी उघडली आणि खायला सुरुवात केली. लागलीच पोरांनी टेंट टाकला आणि जेवण बनवण्याची तयारी सुरू केली. हा फोटो पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? हो, नक्की सुटलं असेल, कारण जेवण मी बनवले. जेवण वगैरे करून बाहेर शेकोटी बनवली. डिसेंबर महिन्याच्या ट्रेकमुळे वातावरणात थंडी होती. छानपैकी झोपी गेलो. बाकी बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नित्य नूतन हिंडावे.